नमस्कार. सर्व निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला न आलेले हजार रुपये कधी येणार आहे, तसेच ज्या लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपयाचा लाभ मिळालेला नाही त्यांना कधीपर्यंत लाभ मिळणार आहे याविषयीची महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, आज आहे शनिवार अठरा ऑक्टोंबर, आज शनिवार आहे आणि आता चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत जे आहे तर ती माहिती आपल्याकडे जी उपलब्ध झालेली आहे तर ती माहिती मी तुम्हाला देतोय. तर बघा, आत्तापर्यंत आम्ही बऱ्याच कार्यालयाशी संपर्क साधलेला आहे. तर अशा सर्व कार्यालयाकडून आपल्याला काही माहिती प्राप्त झालेली आहे. आता प्रामुख्याने काय माहिती प्राप्त झालेली आहे ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की विचारा. तसेच दररोज नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यामुळे अपडेटेड राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आत्ता चार वाजून पंचावन्न मिनिटे होत आहे जेव्हा हा व्हिडिओ आमच्याकडून रेकॉर्ड केला जातोय. आत्तापर्यंत अपडेट अशी आहे, आम्ही बऱ्याच कार्यालयाला फोन लावलेले आहे आणि फोनच्या माध्यमातून तसेच इतर सोर्सेसच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका की त्या लोकांनी आम्हाला काय माहिती दिलेली आहे. तर बघा, बऱ्याच विभागाने अशी माहिती दिलेली आहे की आत्तापर्यंत म्हणजे मी जेव्हा प जेव्हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तोपर्यंत कुठल्याही कार्यालयातील कुठल्याही कार्यालयाशी संबंधित लाभार्थ्याला हजार रुपयाचा लाभ देण्यात आलेला नाही. म्हणजे आम्ही विचारलं की तुमच्या विभागातील कोणत्या दिव्यांग लाभार्थ्यांना हजार रुपयाचा लाभ आता मिळालेला आहे, तर जवळजवळ बऱ्याच विभागाकडून अशी माहिती प्राप्त झालेली आहे की सर, आमच्या विभागातील कुठल्याही सध्या तरी म्हणजे जेव्हा आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तेव्हा कुठल्याही दिव्यांग लाभार्थ्याला लाभ जो आहे तर तो दिला गेला नाही, अशी माहिती त्यांच्या विभागाकडून प्राप्त झालेली आहे. बरेच विभाग आहेत आणि बऱ्याच विभागाशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्याच विभागातील फोन बंद असतात किंवा त्यांच्याकडून योग्य ती माहिती दिली जात नाही, हे देखील जे आहे तर ते बऱ्याच वेळेला आम्हाला या समस्येला देखील सामोरं जावं लागतं. परंतु अनेक विभागातून ही माहिती मिळाली आहे की लाभार्थ्यांना म्हणजे संबंधित विभागातील कुठल्याही लाभार्थ्याला सध्यापर्यंत म्हणजे आता चार वाजून पंचावन्न छप्पन मिनिटे होत आहेत तर आत्तापर्यंत लाभ जो आहे तर तो देण्यात आलेला नाही. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण अद्यापही कुठल्याही दिव्यांग लाभार्थ्याला अनुदान जे आहे तर ते वितरित केलं गेलं नाही आहे. उर्वरित अनुदान हजार रुपयाचं अनुदान जरी सरकारने त्या पोर्टलवरती म्हणजे वेबसाईटवरती नोटीस दिलेली असेल तरी देखील कुठल्याही लाभार्थ्याला सध्या तरी अनुदान वितरित करण्यात आलेलं नाही. त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला बघा आता बरेच लाभार्थी विचारताय की सर अनुदान किती मिळेल, तर बघा उर्वरित हजार रुपयेच अनुदान मिळणार आहे. या व्यतिरिक्त कुठलंही जास्त अनुदान तुम्हाला देण्यात येणार नाही. आणि बरेच व्हिडिओ, बऱ्याच लिंक माझ्यापर्यंत येत आहे, तर अशा सर्व लोकांना सांगू इच्छितो की कृपया योग्य ती माहिती मिळवत राहा आणि खरी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा, कारण बरेच व्हिडिओ, बऱ्याच पोस्ट सोशल मीडियावरती काहीतरी वेगवेगळे माहिती जी आहे तर ती देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. महत्त्वाचं हे आहे की ज्या लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपयाचं अनुदान मिळालेलं नाही अशा लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपये कधी मिळणार, तर बघा जर आपण या महिन्यामध्ये आपले डॉक्युमेंट्स अपडेट केलेले असेल तर तुम्हाला बघा याच महिन्यामध्ये उर्वरित हजार रुपये मिळणार आहे. आणि जर तुम्ही डॉक्युमेंट्स आत्ता दिलेले असेल, एक दोन दिवसापूर्वी दिलेले असेल तर तुम्हाला पुढील महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते वाढीव अनुदान मिळणार आहे. त्यामुळे कुठेही काहीही संभ्रम निर्माण करू नका लोकांमध्ये आणि तुम्ही देखील काहीही चिंता करू नका, तुम्हाला निश्चित अनुदान मिळेल. त्यामुळे अपडेटेड राहा, योग्य ती माहिती मिळवत राहा आणि कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. चला तर भेटूया आपण पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.